Welcome back friends, मी Vagabond Mac. मित्रांनो, गडावरची सप्तशृंगी, चांदवडची रेणुका माता किंवा कोकमठाणचे महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली, नाशिकमधली ही काही प्रसिद्ध देवीची मंदिरं आहेत. तसंच nashik शहरामध्ये सुद्धा भद्रकाली, सांडव्यावरची देवी, kalika mata अशी काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. मित्रांनो, नवरात्र येतं आहे. या नवरात्रामध्ये आपण एक उपक्रम करणार आहोत, एक सिरीज सुरू करणार आहोत. या सिरीजला मी नाव ठेवलेलं आहे नाशिकची नवदुर्गा. ह्या सिरीजमध्ये नाशिकच्या शहरामधले नऊ देवीची प्रसिद्ध मंदिरं मी आपल्याला दाखवणार आहे. रोज नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी तुमच्या समोर एका देवीच्या मंदिराचं मी सादरीकरण करणार आहे. देवीचं आपल्याला दर्शन घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. तर ह्या सिरीजला तुम्ही भरभरून प्रसिदा प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. Welcome back friends, मी Vagabond Mac. आज नवरात्रातली दुसरी माळ आणि ह्या पावन दिवशी मी तुम्हाला दाखवतो आहे ते म्हणजे नाशिकची दुसरी नगरदेवता समजली जाणारी kalika mata. आपण कालिका मातेच्या दर्शनाला इथे आलेलो आहे. हा व्हिडिओ तुम्ही जरी नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला बघत असले तरी हा शूट मी अगोदरच केलेला आहे, त्यामुळे इथे आता आपल्याला तशी गर्दी दिसत नाही. नवरात्रीमध्ये इथे जत्रा असते आणि ह्या जत्रेच्या काळामध्ये इथे शूटिंग करणं तसं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी हे सगळं शूटिंग थोडं लवकर करतो आहे. उद्देश आहे नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या पावन उत्सवामध्ये आपल्याला या नऊ देवींचं दर्शन व्हावं म्हणून. तर चला आतमध्ये जाऊ आणि कालिका मातांचं दर्शन घेऊ. कालिका माता मंदिर अतिशय सुंदर पद्धतीने हे मंदिर आता बांधण्यात आलेलं आहे. पूर्णपणे नवीन स्वरूपामध्ये हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं.
कि मैं माधुरी की तरह डांस करूँ तो पैसे देंगे।
नवरात्रामध्ये इथे यात्राही भरते आणि भाविकांची अलोट गर्दी असते. पूर्णपणे चांदीच्या वर्कमध्ये हे मंदिर देवारा हा सजवण्यात आलेला आहे. कालिका माता, सरस्वती आणि महालक्ष्मी आपल्याला ह्या तीन रूपामध्ये इथे देवी दर्शन देते. अतिशय सुंदर पद्धतीचं हे मंदिर आहे. गर्भगृह तुम्ही बघू शकता आणि देवीचा घुमट अतिशय सुंदर आहे. कालिका माता मंदिर हे nashik येथील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक धार्मिक स्थळ आहे. देवी कालिका ही नाशिकची ग्रामदेवता मानली जाते. येथे येणारे भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि विविध धार्मिक विधींसाठी मोठ्या संख्येने येथे येत असतात. कालिका देवींचे मंदिर अनेक शतकांपासून नाशिकच्या श्रद्धास्थानी आहे. इथे kalika mata ही काली माताचे बाल्य स्वरूप ह्या रूपामध्ये इथे पूजली जाते. मंदिरात प्रतिष्ठापित केलेली देवीची मूर्ती अत्यंत भव्य काळ्या दगडातून कोरलेली असून ती भक्तांना शक्ती, सामर्थ्य आणि संरक्षणाचे प्रतीक वाटते. kalika mata ही नाशिकच्या लोकांची रक्षणकर्ती मानली जाते. विशेषतः नवरात्र उत्सव काळात येथे मोठ्या संख्येने भाविक जमा होतात आणि देवीची आराधना करतात. nashik हे त्र्यंबकेश्वर, panchavati, सप्तशृंगी देवी, कालाराम मंदिर या धार्मिक स्थळांमुळे आधीच प्रसिद्ध आहे. त्यात kalika mata मंदिराला विशेष स्थान आहे. स्थानिक लोक कोणत्याही शुभ कार्यापूर्वी देवीचे दर्शन घेण्याची प्रथा पाळतात. मंदिराच्या आवारातच एक इथे कालभैरवांचे अतिशय सुंदर असे मंदिर आहे.
मंदिराचं एकूण डिझाईन आणि रचना ही पेशव्यांच्या छत्रीसारखी जरी असली तरी दिसायला खूपच सुंदर आहे आणि कालभैरवांची काळीशार मूर्ती सुद्धा सुंदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांपर्यंत जरूर जरूर पोचवा. Thank you.